जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणूक म्हणजेच मिनी मंत्रालयाचा आखाडा आणि या आखाड्यात सध्या सुरू आहे इच्छुकांची धावपळ, पक्षांच्या बैठका आणि उमेदवारी न मिळाल्यास प्लॅन बी काय याची चर्चा. अर्ज भरण्यासाठी आता उरले आहेत फक्त दोन दिवस आणि त्यामुळं संपूर्ण सांगली जिल्ह्यात राजकीय वातावरण चांगलंच तापलं आहे. सांगली जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीसाठी उमेदवारी अर्ज दाखल करण्याची अंतिम मुदत एकवीस जानेवारी आहे. आतापर्यंत जवळपास एक हजार सेहेचाळीस अर्जांची विक्री झाली आहे, मात्र एकही अर्ज अद्याप दाखल झालेला नाहीये. मात्र सोमवारपासून तालुका स्तरावरील कार्यालयांमध्ये अर्ज घेण्यासाठी आणि दाखल करण्यासाठी मोठी गर्दी दिसती आहे. जिल्हा परिषदच्या एकसष्ट जागांसाठी तब्बल चारशे पन्नास इच्छुक तर पंचायत समितीच्या एकशे बावीस जागांसाठी सातशेपेक्षा अधिक इच्छुकांनी उमेदवारीची मागणी केली आहे. त्यामुळे पक्षांसमोरही मोठं आव्हान उभं ठाकलंय. कोणाला संधी द्यायची, कोणाला थांबवायचं आणि नाराजी कशी टाळायची? भाजपनं इच्छुकांच्या मुलाखतींची प्रक्रिया पूर्ण केली आहे. शनिवारी आटपाडी, तासगाव, पलूस, कडेगाव, कवठेमहांकाळ, शिराळा, खानापूर या सात तालुक्यातील इच्छुकांच्या मुलाखती पार पडल्या. रविवारी वाळवा, जत आणि मिरज तालुक्यातील इच्छुकांच्या मुलाखती घेण्यात आल्या. या बैठकींना ग्रामीण जिल्हाध्यक्ष सम्राट महाडिक, संघटन मंत्री मकरंद देशपांडे, आमदार सत्यजित देशमुख, सुरेश खाडे, सुधीर गाडगीळ आणि गोपीचंद पडळकर यांची उपस्थिती होती. जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुका काँग्रेस आणि राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्ष आघाडीकडून लढणार असल्याचं स्पष्ट झालं आहे. मात्र जागा वाटपावर अजून चर्चा सुरू आहे. दुसरीकडे राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट एकत्रित निवडणुका लढणार की नाही याबाबत अजूनही संभ्रम कायम आहे. वरिष्ठ नेत्यांकडून आदेश आल्यानंतरच अंतिम निर्णय होणार असल्याचं सूत्रांकडून सांगण्यात आलंय. शिवसेना शिंदे गटानंही जिल्हा परिषद निवडणुकीसाठी हालचाली सुरू केल्यात. महापालिकेप्रमाणे महायुतीच्या चर्चेत न अडकता स्वतंत्रपणे निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतल्याची माहिती जिल्हाप्रमुखांनी दिली आहे. मिरज आणि जत तालुक्यात इच्छुकांसोबत बैठकाही पार पडल्यात. वेळ कमी आणि इच्छुक जास्त, म्हणूनच सध्या ग्रामीण भागात एकच प्रश्न चर्चेत आहे, पक्षाची उमेदवारी नाही मिळाली तर काय करायचं? अपक्ष लढायचं का? दुसऱ्या पक्षात जायचं का? की थांबून वाट पाहायची? याच कारणामुळं गावोगावी बैठका, गाठीभेटी, चहापानावर चर्चा चांगल्याच रंगू लागल्या आहेत. अनेक ठिकाणी तर अजून उमेदवारी जाहीरही नाही, तरीही बॅनर, पोस्टर, सोशल मीडियावर प्रचार अनौपचारिकरित्या सुरू झाल्याचं चित्र आहे. निवडणुकीची रंगत आधीच वाढली आहे. जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणूक आता अंतिम टप्प्यात आली आहे. अर्ज भरण्यास अवघे काही दिवस, पक्षांची राजकीय गणितं, इच्छुकांची धावपळ या सगळ्यांमुळं ग्रामीण राजकारणाला नवी दिशा मिळणार हे नक्की. आज सोमवारपासून उमेदवारी अर्ज दाखल करण्याची खरी धावपळ सुरू झाली आहे.
या सगळ्या घडामोडींसाठी Irwin Times सोबत रहा.
अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.